नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत चीन सीमेवर इंडो तिबेटियन सीमा पोलीस दलाच्या जवानांबरोबर साजरे करणार दिवाळी. जम्मू काश्मीरमध्ये माछील इथं पाकिस्तानी सैन्याकडून शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन, सांगलीचे सुपुत्र नितीन कोळी यांच्यासह 2 जवानांना वीरमरण. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी येत्या बुधवारपासून 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर होणार चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 11 नोव्हेंबरला जपानला भेट देणार, नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा. पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या एकजूट भारत सरदार पटेल या प्रदर्शनाच्या तयारीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. आणि विशाखापट्टणम इथं आज रंगणार भारत न्यूझीलंड दरम्यान पाचवा आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामना, मालिका जिंकण्यासाठी दोन्ही संघांकरता हा सामना महत्त्वपूर्ण. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही दिवाळी भारत तिबेट सीमा पोलीस दलातील जवानांबरोबर साजरी करणार आहेत. उत्तराखंडमधल्या भारत चीन सीमेवरील शेवटचं गाव असणाऱ्या मानामध्ये पंतप्रधान दिवाळी साजरी करतील. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालही पंतप्रधानांबरोबर दिवाळी कार्यक्रमात सहभागी होत आहेत. पंतप्रधान बद्रीनाथला भेट देणार आहेत. डोळ्यात तेल घालून देशाच्या सीमेचं आणि देशवासियांचं रक्षण करणाऱ्या बहादूर सैनिकांना देशवासियांनी दिवाळीच्या शुभेच्छा द्याव्यात या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. समाजाच्या सर्व स्तरातील 10 लाखांहून अधिक लोकांनी विविध माध्यमांद्वारे सैनिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्य, खासदार, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, चित्रपट कलावंत तसंच अनेक क्रीडापटूंचा समावेश आहे. आज अश्विन कृष्ण चतुर्दशी म्हणजेच नरक चतुर्दशी. धनत्रयोदशीनंतर येणारा दिवाळीतला हा दिवस. या दिवसापासून खऱ्या अर्थानं दिवाळी सणाला प्रारंभ होतो. या दिवशी अभ्यंग स्नानाचं महत्त्व आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हामिद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
दीपावलीचा उत्सव सुरमयी करण्यासाठी दिवाळी पहाट कार्यक्रमांचं राज्यभरात विविध ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आज पुण्यात विख्यात संतूरवादक पंडित शिवकुमार शर्मा आणि बासरीवादक पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या सुरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. भैरवी रागानं त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. उत्तरोत्तर रंगत गेलेल्या या कार्यक्रमानं सुरेल दिवाळी साजरी झाली. पुण्या सूरप्रभात या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. सुप्रसिद्ध तबलावादक विजय घाटे आणि शीतल पोलवालकर यांचं कथ्थक यांचा सुरेख मिलाफ यावेळी रसिकांना अनुभवता आला. अमर ओक यांच्या बासरी वादनानं या कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. बियॉन्ड बॉलिवूडच्या माध्यमातून गायक सुरंजन खडाळकर यांनी रितेश ओहळ यांच्या गिटार वादनाच्या साथीनं हिंदी चित्रपटसृष्टीतील मधुर गीतं सादर केली.
मुंबई भाजपातर्फे यंदा मुंबईकरांची दिवाळी या नावानं 6 ठिकाणी दिवाळी पहाट या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमातील पहिली मैफल काल दहिसर इथं झाली. यावेळी ख्यातनाम गायक रवींद्र साठे, उत्तरा केळकर आणि श्रीकांत नारायण यांनी सुरांची मैफल रंगवली. देशात दीपावलीचा सण साजरा करण्यासाठी सर्वांची लगबग सुरू आहे, तर सीमेवर आपले जवान 24 तास सतर्क आहेत, ते मातृभूमीचं आणि देशवासियांचं रक्षण करण्यासाठी. पाकिस्ताननं सुरू ठेवलेल्या भ्याड कुरापतींमध्ये जवान शहीद झाले आहेत. प्राणाची बाजी लावून सर्वसामान्यांचं जीवन सुरक्षित राखणाऱ्या या वीरांना यथोचित आदर आणि सन्मान देण्याची भावना आपल्या मनात उत्स्फूर्तपणे आली पाहिजे आणि प्रत्यक्षात ती भावना व्यवहारात सुद्धा प्रतिबिंबित व्हायला हवी, तरच देशाच्या या सुपुत्रांना तो मानाचा मुजरा ठरेल आणि नवीन पिढीतील युवक युवतींना देशरक्षणाची जिद्द आणि प्रेरणा मिळेल. जम्मू काश्मीरच्या माछील भागात आज पाकिस्तानी सैन्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत केलेल्या गोळीबारात सांगली जिल्ह्यातील नितीन सुभाष कोळी या सीमा सुरक्षा दलाच्या जवानाला वीरमरण आलं. काल रात्रीपासूनच पाकिस्तानी सैन्यानं माछील इथं गोळीबार सुरूच ठेवलाय. काल रात्री या गोळीबाराचा फायदा घेत घुसखोरी केलेल्या दहशतवाद्यांनी मनदीप सिंह या शीख रेजिमेंटच्या जवानाची हत्या केली होती. भारतीय सैन्यानं प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. पाकिस्तानी रेंजर्सनं आज आंतरराष्ट्रीय सीमारेषेवरती RS पुरा आणि कथुआ या भागातही शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन केलं. दरम्यान आज वीरमरण प्राप्त झालेले सांगलीचे 28 वर्षीय सुपुत्र नितीन सुभाष कोळी 2008 पासून सीमा सुरक्षा दलात कर्तव्य बजावत होते. कोळी यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी तसंच 2 लहान मुलं आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी येत्या 2 ते 4 नोव्हेंबर दरम्यान नेपाळ भेटीवर जाणार आहेत. तब्बल 18 वर्षांनंतर भारताचे राष्ट्रपती नेपाळला जाणार आहेत. आपल्या नेपाळ भेटीदरम्यान राष्ट्रपती मुखर्जी नेपाळच्या राष्ट्राध्यक्ष बिद्या देवी यांच्याशी द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील, तसंच नेपाळचे पंतप्रधान पुष्पकुमार दहाल यांच्याशी विविध मुद्द्यांबाबत बातचीत करतील. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, खासदार एल गणेशन आणि जगदंबिका पाल राष्ट्रपतींसोबत या दौऱ्यावर जाणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 11 आणि 12 नोव्हेंबरला जपान दौऱ्यावर जात आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान वार्षिक भारत जपान शिखर परिषदेत सहभागी होतील. या परिषदेत नागरी अणुसहकार्याबरोबरच उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातील व्यापार, सुरक्षा आणि पायाभूत सोयीसुविधांसह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा होईल. जपानचे पंतप्रधान शिंजो अबे यांच्यासोबत होणाऱ्या चर्चेनंतर नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान मोदी जपानच्या सम्राटांची भेट घेणार आहेत. देशाचे पहिले गृहमंत्री पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करण्यात येते. 31 ऑक्टोबर या सरदार पटेलांच्या जयंतीपासून सुरू होणाऱ्या एकजूट भारत सरदार पटेल या विशेष प्रदर्शनाचं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्वावलोकन केलं. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड, पंतप्रधान कार्यालयातील राज्यमंत्री जितेंद्र सिंह यावेळी उपस्थित होते. सरदार पटेल यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या प्रदर्शनातून पटेल यांनी राष्ट्राप्रती दिलेलं योगदान मांडण्यात आलं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
अलीकडच्या काळात शेती व्यवसाय परवडण्याचा झाल्याचं बोललं जातं. मात्र निष्ठेनं आणि जिद्दीनं जमीन कसणाऱ्याला धरणीमाय कधीही निराश करत नाही, याचाच प्रत्यय आणून दिलाय वाशिम जिल्ह्यातल्या एका महिला शेतकऱ्यानं.
वाशिम जिल्ह्यात मालेगाव तालुक्यातल्या घाटा गावातले विष्णू सोमटकर यांच्याकडे 25 वर्षांपूर्वी 7 एकर कोरडवाहू शेती होती. पण शेतीमधून समाधानकारक उत्पन्न मिळत नसल्याच्या समजुतीनं त्यांनी शेती करणं सोडून इतर व्यवसायाकडे वळायचं ठरवलं. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या त्यांच्या पत्नी वंदनाताई सोमटकर यांना मात्र हे मान्य नव्हतं. त्यांनी ही शेती करण्याचा निर्णय घेतला.
सुरुवातीला शेतात पाण्याची सोय करण्यासाठी त्यांनी कृषी विभागाकडून 24 बाय 24 फुटांचं शेततळं घेतलं. त्यात भाजीपाल्याचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. हळूहळू त्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेती करायला सुरुवात केली. 10 गुंठे क्षेत्रावर कृषी विभागाच्या मदतीनं नेट शेड उभारून त्यात मिरचीचं उत्पादन घेतलं. यातून त्यांना 2.5 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
याचा खर्च 50,000 60,000 रुपये जाऊन तरी पण 3-3.5 लाख रुपये उरा लागले. तर पण आता त्याच्यात मासोळी आणून टाकलेली आहे, खाद्य टाकायचं दररोज, त्याचं सोय चांगली घ्यायची, त्याच्यात पण 1 लाख रुपयाची असे म्हणतात, तरी पण 60-70 हजाराची मासोळी निघाय पाहिजे.
वंदनाताईंच्या शेतात आज भेंडी, गवार, टोमॅटो, वांगी, चवळी, मिरची, पालक अशा वेगवेगळ्या भाज्यांचं उत्पादन होत आहे. यातून त्यांना भरघोस नफाही मिळत आहे. कृषी विभागाच्या कल्याणकारी योजनांचा योग्य प्रकारे उपयोग केला तर शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास सहज शक्य असल्याचा परिपाठच वंदनाताईंनी घालून दिला आहे.
शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत खेळांचंही तितकंच महत्त्व आहे. मात्र रस्त्यावर जीवन जगणारी मुलं या दोन्ही गोष्टींपासून वंचितच राहतात. ही गोष्ट लक्षात घेऊन मुंबईतल्या खालसा महाविद्यालयातल्या शृंगार शैल आणि परवेज शेख या दोन विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांच्या सहकार्यानं पुढाकार घेत या मुलांना विविध खेळांचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. या मुलांना हॉकी, फुटबॉल या खेळांबरोबरच शिक्षणाचेही धडे दिले जातात. 4 मुलांपासून सुरू झालेल्या या उपक्रमात आता 50 मुलं सहभागी झाली आहेत. या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सुरू केलेला हा आगळावेगळा उपक्रम इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
गेम के बारे में इधर आने लगा, भैया प्रैक्टिस को बुलाते थे, सिखाते थे, जब भी सब मालूम पड़ा. और पढ़ने भी कुछ आता नहीं था, अभी थोड़ा बहुत आता है. अभी 8वीं कक्षा में पढ़ता हूँ.
इस एनजीओ के बारे में बस ये बहुत अच्छा है हम लोग के लिए, जो हम लोग ऐसे फुटपाथ पे रहते बच्चे, उनके लिए इतना सब कुछ कर रहे हैं, तो ये बहुत अच्छा है हमारे लिए. पहले मुझे स्पोर्ट्स के बारे में इतनी जानकारी नहीं थी, यहाँ पे आने के बाद हम लोग को स्पोर्ट्स, पढ़ाई, ऐसे सब बहुत सारे स्पोर्ट्स, 4 स्पोर्ट्स और पढ़ाई, बहुत सारे गेम्स वगैरह खिलाते हैं. और मैं आती हूँ, पहले मैं पढ़ती थी, अब मैं कुछ बच्चों की हेल्प करती हूँ, उनको पढ़ाती हूँ.
जगविख्यात चित्रकार पाब्लो पिकासो यांच्या जयंतीनिमित्त संजय सावंत यांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईत जहांगीर कला दालनात सुरू आहे. या प्रदर्शनात संजय सावंत यांनी आपल्या कलेचा प्रवास मांडला आहे. येत्या 31 तारखेपर्यंत हे प्रदर्शन रसिकांसाठी खुलं आहे.
कर्नाटक किनारपट्टीवरील 10 चित्रकारांच्या कलाकृती 10 कर्नाइट्स या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. कर्नाटक किनारपट्टीवरील चित्रकारांच्या कलाकृती राष्ट्रीय पातळीवर पोहोचाव्यात यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. मुंबईतल्या काळाघोडा इथल्या आर्टिस्ट सेंटर्स आर्ट गॅलरीमध्ये हे प्रदर्शन उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आज विशाखापट्टणम इथं पाचवा आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामना रंगणार आहे. 5 सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी 2-2 अशी बरोबरी साधल्यानं मालिका जिंकण्यासाठी आजचा सामना अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे दोन्ही संघ चुरशीचा खेळ करतील अशी अपेक्षा आहे. मधल्या फळीतील फलंदाजांची सुमार कामगिरी ही भारतीय संघासाठी चिंतेची बाब आहे. तसंच सलामीवीर रोहित शर्माही फारशी चमक दाखवू शकलेला नाही. कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतानं बांगलादेश, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या 3 एकदिवसीय मालिका गमावल्या आहेत. हवामान. नाशिकमध्ये किमान तापमानात घट झाली असून 11.4 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत चीन सीमेवर इंडो तिबेटियन सीमा पोलीस दलाच्या जवानांबरोबर साजरी करणार दिवाळी. जम्मू काश्मीरमध्ये माछील इथं पाकिस्तानी सैन्याकडून शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन, सांगलीचे सुपुत्र नितीन कोळी यांच्यासह 2 जवानांना वीरमरण. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी येत्या बुधवारपासून 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यावर, महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर होणार चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 11 नोव्हेंबरला जपानला भेट देणार, नागरी अणुसहकार्यावर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा. पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या एकजूट भारत सरदार पटेल या प्रदर्शनाच्या तयारीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. आणि विशाखापट्टणम इथं आज रंगणार भारत न्यूझीलंड दरम्यान पाचवा आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामना. मालिका जिंकण्यासाठी दोन्ही संघांकरता हा सामना महत्त्वपूर्ण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.